नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत अंड्याची भुर्जी. त्यासाठी मी घेणार आहे घेणार आहे मी चार अंडी.
तर त्यासाठी.
चला गॅस ऑन करूया. गॅस ऑन झाल्यावरती कढईला चांगलं तापू द्या. मग त्याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार पाहिजे तेवढं तेल टाका. तेल चांगलं गरम झाल्यावरती आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत मिरची. मिरची अगोदरच टाकल्याने काय होईल, ती चांगली परतली की ती तिखट लागणार नाही, लहान मुलं पण खाऊ शकतात. तर चांगली तडतडायला लागल्यावरती आपण त्याच्यामध्ये दोन मीडियम आकाराचे कांदे घेतले, चांगले बारीक कापून ते आपण ॲड करूया. चांगला एकदम लाल होऊ द्या एकदम कांदा आपला. थोडासा कांदा लाल झाल्यावरती त्याला आपण झाकून ठेवा दोन मिनिटासाठी. आता परत बघूया कांदा लाल झाला की नाही. कांदा चांगला थोडासा लाल झाला आहे. चांगला मिक्स करून घेऊया परत आपण एकदा, कारण ह्याला चव त्याच्यानेच येणार आहे. कांदा चांगला परतला गेला तरच त्याला उत्कृष्ट अशी चव येणार आहे. सो मी परत ह्याला दोन मिनिटासाठी झाकून ठेवते. झाकून ठेवल्यावरती परत बघूया दोन मिनिटात स्थिती काय कांद्याची आपल्या. चांगला लाल झाला आपला कांदा आता. आता आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया एक मीडियम आकाराचा टोमॅटो. टोमॅटो असे छान परतून घेऊया आपण पण. आणि त्याच्यामध्ये आता आपण टाकूया हळद आणि मीठ. आता चांगलं असं परतवून घेऊया आपण, एकत्र करून घेऊया आपलं जे पण मिश्रण आहे. चांगलं परतल्यावरती आपण त्याला परत झाकून ठेवूया दोन मिनिटासाठी. बघूया आता आपला मसाला शिजला आहे की नाही. चांगला तेल सुटलं आहे याच्यामध्ये आता. आता आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया कोथिंबीर. कोथिंबीर ॲड केल्यानंतर आपण त्याच्यामध्ये ॲड करूया आपले चार अंडी. तर चार अंडी टाकल्यावरती आपण चांगलं त्याला मिक्स करून घेऊया. गॅसचा फ्लेम मी मीडियमवरती ठेवून चांगलं हलवलं त्याला. सुकं होईपर्यंत त्याला चांगलं मिक्स करून घ्या. तुम्ही बघू शकता की थोडंसं पाणी सुकलेलं आहे. अजून त्याला चांगलं ढवळल्यावरती आपली भुर्जी रेडी आहे. Thank you for watching.